13 नोव्हेंबर दिवशी एक 3 दिवसाचं वय असलेल्या मुलींना पाहूर PHCमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं आणि त्याच्या घरच्या लोकांचं असं कंप्लेंट दिलं की तिला अंघोळ करत असताना ती खाली पडलं म्हणून तिला जखम झालं म्हणून त्यांनी हॉस्पिटल आणलं होतं. मग पाहूर PHCमधून त्यांनी पुढे रेफर करण्यात आलं होतं, जळगाव सिव्हिल हॉस्पिटल आणलं होतं. मग उपचारादरम्यान एक दिवसानंतर 14 नोव्हेंबरच्या दिवशी तिचा मृत्यू झाला होता. मग मृत्यू झाल्यानुसार पोलिसांना इन्फॉर्मेशन दिलं. मग पोलिसांना इन्फॉर्मेशन दिलं, पाहूर पोलीस स्टेशनमध्ये ॲक्सिडेंटल डेथ नोंदणी करण्यात आलं. ॲक्सिडेंटल डेथ नोंदणी केल्यानंतर तिचं पोस्टमॉर्टम केलं. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये हेड इंजुरीमुळे मयत झालं म्हणून त्यांनी आम्हाला अभिप्राय दिले होते. मग त्याच्यानुसार पुढील आम्ही क्वेरी केलं होतं. मग ही जे हेड इंजुरी कशामुळे झालं असतील, खाली पडल्यामुळे झालं का किंवा काय दुसरं कारण आहेत. मग त्या क्वेरीला त्यांनी उत्तर दिलेत की ह्याला डोक्यावरती हार्ड ब्लंट ऑब्जेक्टमधून मारहाण झाल्यामुळे ह्याला अशी इंजुरी झाला आणि त्याच्यामुळे मृत्यू झाला म्हणून त्यांनी क्वेरीचं उत्तर दिलं. मग उत्तर दिल्यानंतर त्याच्या घरच्या लोकांना आम्ही सर्व लोकांना बोलवून घेतलं. सर्व लोकांचे एका मतानं त्याचं एकच म्हणणं आहे की म्हणजे तिला अंघोळ करत असतानाच तिला खाली पडला आणि त्याच्यामुळे ही जखम झाला आणि मृत्यू झाला, असंच त्यांचे स्टेटमेंट होतं. आम्ही त्याचं जे काही पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि स्टेटमेंट जुळत नव्हत्या म्हणून ते पुढील एन्क्वायरीमध्ये तिचं वडील होत्या कृष्णा लालचंद राठोड यांना आम्ही पोलीस स्टेशनला बोलवून चौकशी करत असताना त्यांनी कबुली दिलं की त्यांनी स्वतःहूनच तिचं मुली 3 दिवसाचं वयास असलेल्या मुलींचं मारहाण केलं, एका वस्तू घेऊन त्यांच्या डोक्यावर मारहाण केलं आणि त्याच्यानंतर तिचा मृत्यू झाला म्हणून त्यांनी कबुली दिलं. नेमका कारण काय आहे, स्वतःच्या मुलींना मारण्याचं काय कारण आहे, असे प्रश्न विचारल्यावर त्यांनी सांगितलं की त्यांना 5 वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं होतं आणि त्यांना 3 मुली झालं आणि परत चौथ्यांदा देखील म्हणजे मुलीच झाल्या म्हणून त्यांना रागभरातून त्यांना मारहाण केलं आणि त्याच्यामधून त्याचा मृत्यू झाला म्हणून त्यांनी कबुली दिलं. मग त्याच्यानुसार पाहूर पोलीस स्टेशनमध्ये मर्डरचा गुन्हा दाखल केलं आणि जे आरोपी आहे त्यांना अटक देखील केलेलं आहे. आणि जे काही फिर्याद स्वतः पोलीस झालेलं आहे, मग त्याच्या घरच्या लोकांना फिर्याद द्यायला आम्ही मागितल्यावर त्यांनी कोणी द्यायला तयार नव्हते. मग म्हणून म्हणजे आम्ही पोलीस स्वतःहून फिर्याद होऊन ते FIR दाखल केलं आणि ते आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि पुढील कारवाई चालू आहे.
सर, याच्यात काही आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे का?
असं काही वाटत नाही.